झाली बिर्याणी बनवून. ये! वहिनी, कुठं जायचं? बघा, फोनवर बोलत कुठे गेला गाण्या. बघा प्रेम.
अजून त्या पॉइझन तयार नसेल झालं.
हे बघा, साप साप दिसला. हे बघा, शेतात साप, आपल्या शेतात साप.
अजून पॉइझन तयार नाही झालं त्याचं.
सर्वांसाठी बनवत आहे बाजरीच्या भाकरी. भाकरी बनवण्यामध्ये ती खूप जास्त एक्सपर्ट आहे. बघा तुम्ही किती भाकरी तिने बनवलेली आहे.
जय महाराष्ट्र पब्लिक, कसे काय आहेत? पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो तुमचं. परी पण आले आणि आता आपण निघालोय, चाललोय मावशीकडे आणि बघूया कसा होता आपला प्रवास. मी गाडीवर चाललोय मागून, हे रिक्षाने चाललेत पुढे आणि मी आणि गण्या आणि दादा आम्ही गाडीवर चाललोय, हे चाललेत रिक्षाने.
आम्ही रिक्षाने येणार आहे चौघ जण.
तर चालूया, बघूया कसा होता प्रवास आणि भेटूया मावशीच्या घरी. चला
मावशी तिथे मस्त शेत आहे वगैरे सगळं दाखवतो.
तुम्हाला दाखवतो मावशीच्या इथे गेलं म्हणजे छोट्या मावशीकडे, म्हणजे सगळ्यात लास्टची माझी मम्मीची बहीण, तिकडे चाललोय आपण. तर चला तिकडे जाऊया, शेत बीत दाखवतो तुम्हाला.
चलो.
कंटिन्यू राहा. वहिनी आपण थांबलोय ते चटई घ्यायला.
हे बरोबर.
वहिनी भाव करतायत. नाही, तुझं म्हणणं काय, किती घ्यायचे?
400 रुपये.
850 वरून 400 वर आली डायरेक्ट.
200.
हा बोलतो 200.
200 ठीक आहे, फिक्स रेट.
बघू आता काय बोलतो.
किती बांधते?
डबलची
हा, 400 घ्या ना. एक काम करा, इंधन इंधन 450 देऊन टाका, संपला पैसे. नाही रे, घरात ये व्हिडिओ काय पुढं का त्यांना.
जाऊ दे.
आबा आबा.
आलोय आपण. हे बघा.
फायनली मित्र आपण पोहोचलोय मावशीच्या इथे. आणि हे बघा आता शेत आहे आपलं मावशीच्या इथे. हे बघा, हे मागचं घर आहे मावशीचं, एक नवीन बांधलंय आणि हे जुनं घर आहे. पोहोचलोय आपण. हे बघा, परी पण येते. आपण जस्ट पोहोचलोय, आता जाऊया आपण आतमध्ये. सगळे बसले, बघूया थोडा नाश्ता पण करूया, भरता वगैरे घेऊन आलोय, खाऊया वगैरे. चला तुम्हाला घर दाखवतो.
म्हटलं सगळे झोपेला असेल, चला आता आपण जाऊ.
पोहोचलो आपण घरी, मावशीच्या घरी.
परी काय मग?
शेती सगळ्यांची दाखवत दाखवत आलो, याची शेती.
मस्त भेळ भत्ता, भेळ भत्ता.
हवा कशी सुटली ते पण दाखवा ना. आमच्या इथे बघा कशी हवा
हाऊस.
हे बघा, हे सर्व आमच्या मावशीचं शेत आहे इथे. आणि खूप हवा आहे बघा. ही बैलगाडी आहे ना, ही आमच्या मावशींची बैलगाडी आहे. थोड्या वेळाने आम्ही जरा शेताच्या इथे गेलो का तुम्हाला झूम करून दाखवू. खूप अशी हवा सुटलेली आहे. सगळेजण भेळ भत्त्याचा आस्वाद घेत आहेत, बघू शकता तुम्ही.
या भेळ भत्ता खायला नाश्ता.
हा, खूपच हवा छान आहे इथे. चारी बाजूनी नुसती हवाच हवाच. बघा फॅन बंद आहे, फॅनची गरजही वाटत नाही आम्हाला.
फुल एसी,
हा, नॅचरल एसी आहे इथे.
फुल एसी, चिल एकदम.
हे माझे मिस्टर बघा, व्लॉग मध्ये येणार आहे सगळं.
बसलोय. हे आमच्या मावशीचं गाव आहे, माळा आहे. आम्ही चांगला रम्मा काय बोलतो त्याला,
हा काय वातावरण बसलंय.
निसर्गरम्य आम्ही वातावरणात आहे. नॅचरल जरा पुढे भाग तुम्हाला सांगितलं ते आमचे बघा.
हा हे बघा, ही माझी सगळ्यात छोटी मावशी, हिच्यानंतर ही, नंतर ही.
हिच्या लग्नाला होतो आम्ही
हिच्या लग्नाला होतो आम्ही, साक्षीदार आहे आम्ही.
साक्षी.
साक्षी, ही तिची मुलगी मोठी, आणि हा गट्टू भरपूर मोठा झाला जेव्हा लहान होता. आणि माझे काका आहेत. हाय करा काका. हा हे बघा, हे असं शेतातलं आपलं घर आहे.
हे काय संडास.
हा हे असं बसलोय बाहेर, मस्त बाहेर. हे घर आहे आपलं, हे नवीन बांधलं आणि हे जुनं घर आहे. हा हे बघा, हे इकडे जायचं एवढं लांब हे आपला.
माळा दाखव, माळा दाखव, माळा दाखव बाई.
हे जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत आपलाच मळा आहे. या साईडला पण, इकडे पण, या साईडला पण आपलाच आहे, या त्या साईडला पण आहे. हा
यस तू भी है, यस यस.
तू बी आहे. कुठून कुठून पाईपलाईन करायची आहे?
गंगावरून, गंगाहून.
गंगावर करायची.
गंगा नदीवरून पाईपलाईन करायची आहे. मावशी टाकते होती चला.
कुठे आहे कांदे? आहे का? हे बघा आपले असे. हे बाबा टायगर आहे आपल्या इकडे. हे बघा, हे बाबा टायगर आहे. आणि या साईडला बांधलाय का त्याला?
नाही काय नाही केलं, चाल टायगर.
हे बघा, असं आपले कांदे वगैरे इथे ठेवतो आपण. तिकडनं शेतातून काढले की इथे ठेवतो सर्व. आणि आपला टायगर. हे बघा, असं मस्त शेत आहे इकडे, या साईडला पण.
विहिरीवरून आहे का ही लाईन?
मस्त आता शेतमध्ये आलो आपण, आता थोडा वेळ बसूया, मस्त एन्जॉय करूया, बघूया काय होतंय.
पाणी कुठून येतं?
हे बघा सगळे मस्त मजा मस्ती करतोय, बसलोय आता सगळे इकडे. वहिनी कुठे जायचं?
चना पाणीपुरी, चना पाणीपुरी.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
चला चला चला, सायखेड्याच्या बाजारला चला लवकर. बसा बसा लवकर, सीट भरा, सीट भरा.
गुरुवारचा बाजार आज.
मागे चार, पुढे दोन, मागे चार. तुम्ही काय म्हणता?
हे बघा आपले ऊस, मस्त बसून ऊस खातात. हे बघा आपला ऊस, गावातला ऊस शेतात. हा चला या ऊस खायला. दे ग एक थोडा. बघा फोनवर बोलत कुठे गेला गाण्या. बघा प्रेम वेड, बघा प्रेमासाठी कुठे गेला फोनवर बोलायला.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
शेतात बघा कसा बसलाय, दिसला का केवढा लांब आहे तो. ए गण्या हाय कर हाय. बघा नेहा बघा भांडी घासते. वहिनी कसली तयारी चालू आहे?
बिर्याणी, चिकन बिर्याणी.
मावशीची मुलगी बिर्याणी बनवणार आहे.
फक्त त्यांना रेसिपी करतोय.
हा साक्षी बनवणार आहे बिर्याणी मस्त. हा तीन तीन गवळणी गेलेल्या पाणी भरायला.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. बघा आमची नेहा सर्वांसाठी बनवत आहे बाजरीच्या भाकरी. भाकरी बनवण्यामध्ये ती खूप जास्त एक्सपर्ट आहेत. बघा तुम्ही किती भाकरी तिने बनवलेल्या आहेत छान छान अशा. आणि या आमच्या ताई आहेत ननंदबाई, त्या भाकरी शेकतायत आणि या मॅडम भाकरी थापतायत.
बिर्याणीचे बिर्याणी कोणी बनवली?
एकीकडे आमचं चिकन शिजलेलं आहे, फक्त आता कड द्यायचा बाकी आहे. सुंदर अशी बिर्याणी आमच्या ननंदबाईंनी बनवलेली आहे, जी की टेस्टला पण अप्रतिम आहे. मी हळूच टेस्ट करून पाहिले थोडीशी. ही हाफ दम बिर्याणी आहे. आणि इथे रात्रीचं असं वातावरण असतं बघा.
सध्या म्हणा
हे आमचे सासरे बुवा आहेत.
लोड शेडिंग चालू आहे, लोड शेडिंग.
साक्षी आडाव खूप काय खूप बंदी.
इथे सध्या लोड शेडिंगचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे डीम लाईट आहेत. बघा इथे आमच्या सगळ्या सासवा गप्पा मारत बसलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, थंड अशा वाऱ्यामध्ये वाऱ्याचा आस्वाद घेत गप्पा मारत बसले आहेत. तिकडे आमचे काका आराम करतायत. आणि कुठेतरी आमचे एक दीर मिसिंग आहेत, गणेश भाऊजी कुठेतरी वावरत असतील फोनवरती बोलत. ठीक आहे.
त्यांना आता अंधारात शोधायला जायची आम्हाला भीती वाटते, इथे फारच अंधार आहे. हे बघा, हे एक आहेत आदित्य भाऊजी.
सध्या फोनवर बिझी.
हे माझे mister.
Hi.
Hi guys.
Hi hi.
हे बघा गाईज. ओ मॅडम, हाय हाय. या भाकरी खायला आमच्या नेहाच्या हातच्या. ते
आपल्या रिक्षात गाडी टेप लावलाय.
खतरनाक पूर्वतयारी.
ए!
कशी लागते आई?
या. हा, मॅक्सी गँग, मॅक्सी गँग.
Maxi gang, maxi maxi gang. गाऊन गाऊन वाले बाया, गाऊन वाले बाया. मॅक्सी गँग आली, मॅक्सी गँग. असं.
ए ज्ञानात ना. अरे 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 अरे.
राजू शंभर.
ए! झाली बिर्याणी बनवून. ये!
मॅक्सी गँग वेगळी आहे.
हा.
आम्ही वेगळा सगळ्यांवाली.
परिणाच. नियाचे नांदन.
अरे हातवार कर, अरे हातवार कर, तू आशीर्वाद आहे आणला.
हा.
उदो.
बापरे.
बापरे, एका ताटात जेवायला बसणार आहे. चला जेवूया. मस्त चिकन आहे, चिकन बिर्याणी, कालवण.
नवीन नवरदेव.
चला जेवूया, सगळे बसले जेवायला. मस्त ताव मारूया. काळ्या मसाल्याचं चिकन, नाशिक स्पेशल.
मला बिर्याणी नको, मला बिर्याणी नको.
चला जेवूया.
कसं वाटतं तुम्हाला? बिर्याणी कशी झाली? आमच्या बहिणीने बनवली. आधी खाऊन घ्या, खाऊन घ्या. हा बाई, कसं?
मी जसं सांगितलेलं तिला, तिने तसंच मीठ मसाला टाकलाय, खूप सुंदर झालेली आहे.
ओके ओके. किरण, तुला कसं वाटतं?
एक नंबर आहे, पहिल्यांदा चुरून खातोय बघा.
ओके. नेहा, नेहा भिडली, नेहा पोटावर पडली आज. <laughs> मम्मी, कसं वाटतंय? ओ my God. हा अण्णा, अप्रतिम. ए मीनाक्षी, कसं वाटतं?
भाऊजी, भाऊजी, 2 मिनिटं कॅमेरा माझ्याकडे फिरवा. 100 पैकी 100 मार्क.
ओके. अजून पॉइझन तयार नसेल झालं,
हे बघा, साप, साप दिसला. हे बघा, शेतात साप, आपल्या शेतात साप, पिल्लू, सापाचं पिल्लू.
अजून पॉइझन तयार नाही झालं त्याचं.
हे बघा,
हे बघ, हे थांबा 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 थांबा, अजून मारा.
विकेट पडली त्याची.
थांबा, अजून मेला नाही.
दोन टेचा, दोन. जरा बरं भेट
ते मोठी बॅटरी आण ना. लय मोठा आहे तो. अरे माने, अरे तो एका मिनिटात काम करतो माणसाचं पण.
हा मग मनेरच येतो.
नाही, पण तो हाय ना, एका मिनिटात मारून टाकतो मग, एकाच मिनिटात. हा, पण कसल्या कसल्या एका मिनिटात माणूस मेलाच पाहिजे.
बावरे चावल्या.
असं मारा ना वा.
The next morning.
चाललोय आता आपण. बाय मावशी, बाय करा, बाय. <laughs> रडू नका, चला चला
काळजी घ्या.
चला, निघालोय आता आपण. परीचे कपडे बघा किती सुंदर घेतले. चला
तोपर्यंत आम्ही मेकअपचा कोर्स बीस करून घेतो.
चला, बाय बाय. चला आता आपण निघालोय आपल्या घरी, आपल्या घरी कल्याणला.
मस्त पाऊस पडतोय बघा. नाशिकमध्ये आल्यावर पाऊस भेटला नाही, आज भेटला पाऊस. निघताना पाऊस भेटलाय. मस्त पाऊस पडतोय. तर जायचं कसं बघूया.
पाऊस थांबलाय, चला आता आपण निघालोय. हे बघा.
आलो चला आपल्या कल्याणमध्ये. आलोय आता आपण घराच्या इकडे. सगळेजण दमले हे बघा. बाबू पण दमले.